Good morning, welcome back to my YouTube channel. मी काजल. माझी सकाळची तयार झाली होती. आज डब्यामध्ये मी बेसन वड्या, चपाती आणि मसाले भात केला होता. पप्पांचा डबा भरून घेतला आणि आणि वाजले होते 12 आणि मी निघाले होते पिलूला आणायला. थोडा उशीरच झाला होता मला, कारण की लवकर सुटले होती मीटिंग असल्यामुळे.
तुला नाही देणार चची. देवांश, काय करतोस? अरे देवांश, काय झालं?
माझा चालला होता स्वयंपाक दुपारचा आणि पिलू निवांत बसला होता गॅलरीमध्ये. चालला होता स्वयंपाक. भाऊजी आणि आई गेले होते पिंपरीमध्ये. म्हटलं त्या यायच्या अगोदर स्वयंपाक करून घ्यावं, पण थोडा उशीरच लागला स्वयंपाकाला, कारण की त्यांना यायला पण उशीर होणार होता. 3-3:30 वाजले मला स्वयंपाक करायला. आणि स्वयंपाकामध्ये काय मी थोडी भाजी, थोडी चपाती आणि अंड्याची भुर्जी, सिंपल असं जेवण केलं दुपारचं. आणि पिलू निवांत ऊन खात बसला होता बाहेर गॅलरीमध्ये. आणि आई भाऊजी आल्यावरती पिल्लूनी पहिली बॅग उघडली आणि त्यातला बूट काढला. आईंसाठी बूट आणले होते, तो घेऊन माझा बूट माझा बूट करून इकडे तिकडे करत होता. पर्यंत तिथं मस्त अशी भुर्जी झाली माझी तयार आणि आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. अशी सिंपल अंड्याची भुर्जी केली आणि थोडं पिल्लूला अंडं तळलं होतं, मग सिंपल असं चपाती, भाकरी आणि अंड्याची भुर्जी आणि थोडी अंड्याची पोळी काढली होती. टीव्ही बघत बघत आज शपथविधी होता सुनीताई पवारांचा, तोच पाहत बसले होतो. वाजले होते 5, 5:30. म्हटलं तर वर कपडे काढायला जावं. कपडे काढायला आले तर थोडंसं खाली जाऊ वाटत नव्हतं.
आणि वरच बरा वेळ बसले, जवळजवळ 6 वाजता खाली.
वरच बसले, थोडेसे गप्पा मारल्या, खाली आले असेल. आणि खाली आल्यावरती पप्पांनी आणला होता नारळ. पप्पा ते नारळ सोलले होते, त्याचा एवढा पसारा पडला होता, तो आवरून घेतला आणि बाकीची भांडी घासून घेतली. आणि भाजीवाला आला होता, भाजी पण थोडंसं घेतलं आणि संध्याकाळचं थोडंसं आवरलं.
सगळं आवरच तोपर्यंत खूप उशीर झाला होता. जवळजवळ 7-7:30ला मी स्वयंपाकाला लागले आणि स्वयंपाकामध्ये सिंपल अशी भात आणि मटकी वाटाण्याची भाजी केली. ती मटकी वाटाणा शिजायला लावला होता कुकरला आणि साईड बाय साईड भात पण शिजायला टाकला होता. आज भात मी याच्यामध्ये लावला होता चहाच्या पातेल्यामध्ये. भात काय थोडाच असतो संध्याकाळचा, कोण खात नाही एवढं, त्याच्यामुळे थोडाच भात घालते. भात लावून घेतला आणि साईड बाय साईड भाजीचं वाटण काढलं. वाटणामध्ये काय मी लसूण आणि ओलं खोबरं घातलं होतं, थोडंसं कोथिंबीर घातली होती आणि सिंपल अशी भाजी केली होती. शेंगदाण्याचा कूट पण संपला होता. म्हटलं साईड बाय साईड बसण्यापेक्षा शेंगदाण्याचा कूट करून घ्यावं. मग शेंगदाण्याचा कूट पण करून घेतला आणि हे शेंगदाणे मी एकदम असे भाजून ठेवते, त्याच्यामुळे पटकन सोपं होतं शेंगदाण्याचा कूट करायला. जास्त पण कूट करत नाही, जास्त केला तर तो खराब होऊन जातो. एक 10 दिवसाचं करून ठेवते. भाजी टाकली आणि भाजी टाकून आम्ही गेलो दवाखान्यामध्ये. आई आणि मी इथं पलीकडच्याच रोडला असल्यामुळे जवळ आहे. आणि 2-3 दिवसापासून मला ॲलर्जी झाली होती, काहीतरी खाण्यात आलं होतं, त्याच्यामुळं सगळं हाताला लाल लाल अशी पुरळ उठलं होतं, त्याच्यामुळे लगेच दवाखान्यात गेले. पिल्लू लागत होता आईंना भाजी निवडू, त्याची पहिली घाई असती कोणती वाटाण्याची भाजी म्हणा अशी संध्याकाळी भांडी घासत तोपर्यंत आईने सकाळच्या भाजीची तयारी करून ठेवली, म्हणजे भाजी निसून ठेवली.
निवडण्यासाठी.
तर आजचा होता असा दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. नक्की सबस्क्राईब करा.